Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. सह्याद्रीत घराणेशाही चालणार नाही, सर्वसामान्य सभासदाला न्याय मिळाला पाहिजे, निवासराव थोरात. सह्याद्री कारखान्यातील कामगार हे रिटायर्ड झाले तरी त्यांना परमनंट केलं जात नाही. हा अन्याय आता सहन केला जाणार नाही. सह्याद्रीत घराणेशाही चालणार नाही. आता सर्वसामान्य सभासदाला न्याय मिळालाच पाहिजे. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सध्या सुरू असून या निवडणुकीत माझा उमेदवारी अर्ज बाद करून आमचं पॅनल लंगड करण्याचं काम विद्यमान चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी केलं. पण मी थांबलो नाही. मी आपल्या साथीने न्यायालयीन लढाई लढली. पॅनलच्या माध्यमातून पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढत असून आता लढाई थांबायचं नाही, तर आता जिंकायचं आहे. सह्याद्री कारखान्यात आमची सत्ता आल्यास उसाला सर्वाधिक भाव देऊ, सभासदांना मोफत साखर देऊ, असा विश्वास स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनलचे उमेदवार तथा उत्तर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष निवासराव थोरात यांनी व्यक्त केला. कराड तालुक्यातील पाल येथे खंडोबा देवाच्या साक्षीने स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनलचा मोठ्या थाटात शुक्रवारी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भाजपा किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, शेतकरी संघटना नेते सचिन नलावडे, भीमराव काका पाटील, संपतराव माने, संग्राम पवार, अविनाश नलवडे, पालीचे डॉक्टर सत्यजित काळभोर पाटील आदीची उपस्थिती होती. यावेळी निवासराव थोरात म्हणाले की 30 वर्षात किती जणांना तुम्ही कारखान्यात परमनंट केलं आहे, याचं उत्तर तुम्हाला आजपर्यंत देता आलेलं नाही. एक गोष्ट चांगलीच लक्षात घ्या की सह्याद्री कारखान्यातील कामगार हे रिटायर झाले तरी त्यांना परमनंट केलं जात नाही. हा अन्याय आता सहन केला जाणार नाही. 54 वर्षात तुम्हाला कारखान्याचं विस्तारीकरण करता आलं नाही. आता विस्तारित करण्याचं काम करत आहात, पण त्यातही वादग्रस्त कंपनीला काम देऊन कारखाना अडचणीत आणण्याचं काम तुम्ही केले आहे. तर यावेळी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनलमधील सर्व उमेदवार मंडळी, सह्याद्री कार्यक्षेत्रातील सर्व सभासद मंडळी, पालमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.